आणि दुसरी बाजू अशी होती की या तालुक्याला एक प्रकारचा स्वातंत्र्याचा श्वास घ्यायचा. निवडणूक जिंकल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी निरीक्षणात तुमच्या आलं का नाही मला माहीत नाही, परंतु आम्ही त्यावेळेला ज्या पक्षाचा झेंडा घेऊन निवडणूक लढवली, निवडणूक जिंकल्यानंतर त्या पक्षाचा झेंडा आम्ही फडकावला नाही, तर देशाचा तिरंगा फडकावला. तर त्या देशाचा तिरंगा फडकवला. निवडणूक जिंकल्यानंतर देशाचा तिरंगा या मोहोळ तालुक्यामध्ये फडकवणारा हा महाराष्ट्रातला त्या निवडणुकीतला एकमेव मतदारसंघ असेल. आणि आपण जे अभिनंदन लोकांचा आभार मानलं त्या दिवशी त्या तारखेला 23 नोव्हेंबर या मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख केला. आणि निश्चितपणे ती तारीख जी आहे तो मोहोळ तालुक्याचा चेअरमन आपण आवर्जून मोहोळ तालुक्याचा स्वातंत्र्य दिन जो आहे तो देशाचा तिरंगा फडकावून दरवर्षी साजरा करायचा आणि आपल्या सगळ्यांना तो तुम्हाला सगळ्याला तो स्वातंत्र्याचा दिवस साजरा करायला बोलवणार. जसं आपल्या देशाचा स्वातंत्र्याच्या दिवशी आपण मुलांना आपण जिलेब्या वगैरे गोड फळं वगैरे खायला देतो, तसं या तालुक्यातल्या लोकांनी एकमेकांना पेढे भरवून तो दिवस साजरा केला गेला पाहिजे. अत्यंत महत्त्वाचं. हे कोणी घडलं, कोणामुळे घडलं, चेअरमन म्हणले यांनी मेहनत केली, त्यांनी भाषणं केली, अमुक तमुक, हे सगळं त्यांचे दिवस भरले होते, ते भरत का आले होते, त्या पापांमधून भरले होते. ही लढाई कौरव विरुद्ध पांडव अशी काहीतरी होती, नीतिमत्तेची लढाई होती. अनेक ठिकाणी सगळं सुपडा साफ झाला, देशात सगळ्या महाराष्ट्रात सगळी महायुतीची लाट होती, ओबीसीने एकतर्फी मतदान केलं, लाडक्या बहिणीनं झटका दिला, पण मोहोळ तालुक्यातल्यांनी मात्र एवढं सगळं असून सुद्धा त्यांना निवार झटका दिला. म्हणजे पापाचा घडा इतका भरलेला होता की या सगळ्या लाटेत सुद्धा लोकांनी सांगितले की या असं जरी असलं तरी तुम्हाला सुट्टी नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला सर्व पत्रकारांनी, वार्ताहरांनी, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या लोकांनी अतिशय मनापासून साथ दिली, हे अत्यंत जमेची बाब आहे.